हॅलो साहेब.
हॅलो.
मी संजय गोडमुखे बोलतो साहेब, नांदेडहून.
हॅलो. नांदेड ना? हा, बोला संजयजी, काय म्हणताय?
हां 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 साहेब, काही नाही, इथे का आपल्या समाजाचा एक MBBSला लागलेला आहे, शैलेश मोरे नावाचा मुलगा. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये लागलेला आहे साहेब.
हो का? कुठला आहे?
हां, नांदेडचा आहे साहेब.
नांदेडचाच आहे का?
ए
MBBS crack केलं का त्यांनी?
हो हो साहेब, हो.
NEET exam, बरं बरं. आहे का बाजूला?
नीट एक आहे बाजूला साहेब, एक मिनिट बोला.
आहे, हां.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
हां शैलेश, काय नाव तुझं पूर्ण?
सर, शैलेश माधव मोरे आहे माझं नाव.
बरं बरं. आई वडील काय करतात?
हं. सर, आई घरकाम करते सर आणि पप्पा मिस्त्री आहेत.
अरे बापरे, म्हणजे आई धुणं भांडी करते आणि वडील घर आपलं मिस्त्री.
हां हां. हां, मिस्त्री.
किती किती तुला पडले नीटला?
सर, मला 563 आहेत.
अरे वा, गव्हर्नमेंट कुठलं कॉलेज मिळालं?
GMC Gondia.
वा वा, खूप खूप अभिनंदन. एकदम गरीब परिस्थितीतनं एवढे जर तू मार्क्स मिळवत असशील ना, तर तुझं फक्त MBBS नाही, तू खरं पुढे जाऊन IAS officer होऊ शकतो.
हो.
हां, तर नक्की तू हां UPSC कर, चांगला शिक.
हो ना सर, तेच करायचं आहे.
तिथं काय मदत लागली तर कधी मला फोन कर, माझा नंबर घे.
हो सर.
हां, आणि नक्की तिकडे त्या भागात आलो ना, तुला मी भेटेल.
हो सर, नक्की घेतो सर. Thank you. हां हां.
पुण्यात कधी आला तर मला भेट, माझा नंबर घे आणि कधी काय लागलं तर सांग.
चालते चालते.
खूप खूप अभिनंदन, चांगलं शिक.
हो, नक्की sir. Thank you sir, thank you.
गरीब परिस्थितीनं एवढं तू मार्क्स मिळवलेत म्हणजे इतर सगळ्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं तू एकदम स्टार आहेस.
हो. हो ना सर.
हं, भेट नक्की.
हो सर, आशीर्वाद राहू द्या फक्त सर. हो, चालते चालते.
हो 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 हो, ठीक आहे.
हो.
अभिनंदन परत एकदा.